ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
चारचाकी वाहन घेण्याकरिता व इतर खर्चासाठी माहेरून पैसे घेऊन ये, तुला नीट स्वयंपाक करता येत नाही, तू नवऱ्याची इज्जत करत नाही असे म्हणून वारंवार मानसिक व शारीरिक त्रासाला कंटाळून विवाहितेने आत्महत्या केल्याप्रकरणी नवरा पवन भोसले, सासू अलका भोसले व सासरा बलभीम भोसले यांच्यावर मोहोळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चिंचोली काठी औद्योगिक वसाहतीमधील आशा पवन भोसले वय 22 या विवाहितेने राहत्या घरातील दरवाजाच्या चौकटीला साडी बांधून गळफास घेतल्याची खबर मैताची बहीण अंजुबाई पांडुरंग शिंदे वय 47 राहणार कर्देहळ्ळी यांनी मोहोळ पोलीस ठाण्यात दिली आहे. प्रारंभी अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. दरम्यान मयत आशा भोसले यांच्या नातेवाईकांनी संशय व्यक्त केला आहे. नातेवाईकांनी पोलीस ठाण्यात ठिय्या मांडला होता. नातेवाईकांच्या सांगण्यावरून आशा भोसले यांना त्रास दिला जात होता. तिच्याकडे वारंवार पैशाची मागणी केली जात होती, असा आरोप नातेवाईकांनी केला आहे. शिवाय आशा भोसले यांच्या वडिलांनाही आत्महत्या नसून तिचा जीव घेतल्याचा आरोप केला आहे.